पाच मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या ऐतिहासिक मैदानावर अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. अमित शहांच्या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार उत्साह आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रथमच जाहीर सभा होत आहे. गेल्या पंधरा फेब्रुवारीला याच मैदानात अमित शहा यांची सभा आयोजित करण्यात आली होती, मात्र तांत्रिक कारणांमुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा रद्द करण्यात आला होता. अहिल्यानगर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील निवडणूक क्षेत्राबाबत छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. पाच मार्च रोजी सायंकाळी सात वाजता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मैदानावर लाखो लोकांना संबोधित करणार आहेत. Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.